मिरजमध्ये नवदुर्गा अवॉर्ड दोन हजार पंचवीस व टीचर्स एक्सलन्स अवॉर्ड दोन हजार पंचवीस हा भव्य सोहळा संपन्न. रोटरी क्लब ऑफ मिरजच्या वतीने आयोजित नवदुर्गा अवॉर्ड दोन हजार पंचवीस तसेच टीचर्स एक्सलन्स अवॉर्ड दोन हजार पंचवीस या गौरव समारंभाचा भव्य आणि उत्साहपूर्ण सोहळा मंगळवार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी यशस्वीरित्या पार पडला. या कार्यक्रमात समाजात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांना आणि गुणवत्तापूर्ण अध्यापन करणाऱ्या शिक्षकांना सन्मानित करण्यात आले. या सोहळ्याचे प्रमुख पाहुणे म्हणून रोटरी क्लबचे असिस्टंट गव्हर्नर माननीय धर्मेंद्र खिलारे साहेब उपस्थित होते. त्यांच्याच शुभ हस्ते पुरस्काराचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमाला रोटरी क्लब मिरजचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट स्वानंद कौलगुड, सेक्रेटरी माननीय ज्ञानराज सावंत, रोटेरियन माननीय गिरीश लांडगे, माननीय अभय गुळवणी, माननीय चैतन्य कौलगुड, माननीय रवींद्र फडके सर, माननीय सचिन हंडीफोड, माननीय वैभव कौलगुड, डॉक्टर विजयकुमार कांबळे, माननीय राजेंद्र नागरगोजे, उद्योजक माननीय महेश पाटील, ट्रेझरर माननीय ओंकार बोंगाळे, मिरज सुधार समितीचे अध्यक्ष माननीय राकेश तामगावे तसेच रोटरी क्लबचे विविध पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी रोटरी क्लब ऑफ मिरजेचे सर्व पदाधिकारी व सदस्यांचे विशेष योगदान होते. संपूर्ण सोहळा सौहार्दपूर्ण आणि प्रेरणादायी वातावरणात पार पडला.
नेहमीच प्रयत्न करत असतात. मला आणखीन एक गोष्ट आवडली, मी प्रेसिडेंटला केला, एक अतिशय चांगली प्रथा आहे की गुरुर्देव महेश्वर. त्याच्यावर जर पुढचं तो सचिन तेंडुलकर होतो का रतन टाटा होतो का अंबानी होतो, हे सगळं त्या प्रायमरी शिक्षकाच्या हातात असतं. सगळ्यात महत्वाचं आहे की प्रायमरी शिक्षण पहिली ते चौथी पाचवीपर्यंत आपली जी शिक्षण पद्धती आहे त्यामध्ये प्रायमरी शिक्षण आपण ज्याला म्हणतो पाचवीपर्यंत, त्याच्यानंतर हायस्कूलचं शिक्षण हे आपल्या शिक्षणामधले किंवा एखादा चांगला भारतीय नागरिक घडवण्याच्या दृष्टीने एक मोठं पाऊल आहे. आणि रोटरीनं हाच मुद्दा लक्षात ठेवून प्रत्येक वेळेला रोटरी असे पुरस्कार देत असते. तुम्ही जर पाहिला तर प्रत्येक रोटरी क्लबमध्ये प्रत्येक ठिकाणी अशा प्रकारचे अवॉर्ड दिले जातात आणि नुसते अवॉर्ड दिले जात नाही तर वेगवेगळ्या प्रकारचे शिक्षकांसाठी कार्यक्रम देखील रोटरी घडवते किंवा बनवते. यासाठीच की शिक्षकांना वेगवेगळ्या प्रकारचं ट्रेनिंग दिलं जातं. आता जे तुम्ही जसं जसं तुम्ही पुढे चाललाय तर प्रत्येक तुमच्या हातात मोबाईल कधी आला आणि तुमच्या मुलाच्या हातात मोबाईल कधी आला याचा जर आपण विचार केला, या पिढीमधला जो गॅप आहे तो बदलून आपण शिक्षण शिकवलं पाहिजे. आता सुरुवातीला आपण वाचायचो, पाठीवर पुस्तक घेऊन शिकायचो, हे पद्धत हळूहळू कमी होत चालले. तर हे पुढच्या पिढीला कसं शिकवायचं हे देखील ट्रेनिंग रोटरी खूप मोठ्या प्रमाणात मोठ्या स्केलवर काम करतं, वर्ल्डभर काम करतं.
खरं तर आपण जर बघायला गेलो, मुलगा बारावी झाला, अकरावी झाला, त्याला विचारलं, बाबा काय तुला बारावीला तुझे नव्वद टक्के मार्क पडले, काय तुझी इच्छा आहे, काय होणार तू? कोण म्हणतो डॉक्टर होणार, कोण म्हणतो इंजिनियर होणार, आता म्हणतो की मी कॉम्प्युटरच्या क्षेत्रात जाणार, कॉम्प्युटर इंजिनियर होणार. तर खेदाची बाब अशी आहे मित्रांनो की कोणी असं म्हणत नाही की मी शिक्षक होणार. शंभर पैकी एखादा मुलगा म्हणतो की नाही, मी शिक्षक होणार आणि मी ज्या शाळेमध्ये किंवा शिकलोय किंवा अशा ठिकाणी जाऊन मी शिक्षणाचं काम करणार आहे. आपला देश बऱ्यापैकी पुढे चाललाय. तुम्ही म्हणताय मिलेनियम ट्रिलियन आपण इकॉनॉमी म्हणतोय, स्पर्धा चालली आता पाच पहिल्या देशामध्ये आपला देश कधी येणार, येतोय चार वर्षांनी येईल, तीन वर्षांनी येईल. तर सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे सर की ट्रिलियन बिलियन बिलियनकडे आपण जर बघण्यापेक्षा आपलं जर तळागाळात शिक्षणाची जी पद्धत आहे किंवा आता आपली जर शिक्षणाची अवस्था बघितली, मी कुठल्या राजकारणाच्या विषयी बोलत नाही किंवा तिकडे आपण जायचा आपला विषय नाही आहे. तर अजून देखील आपल्या शाळा, प्राथमिक शाळा देखील त्यांच्या भिंती बघितल्या, त्यांच्या बसण्याची सवय बघितली आणि शिक्षणाच्या पद्धतीमध्ये तफावत आहे. एक अतिशय चांगल्या प्रकारची शाळा जिथं सगळ्या सोयी मिळतात, तिथे एसी क्लासरूम्स आहेत.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.